पहिला मुद्दा म्हणजे काल जे आम्ही आंदोलन केलं होतं, आम्ही सांगितलं होतं की आज आम्ही कोर्टाचं ऐकू आणि त्याच्यानंतर आंदोलन कंटिन्यू ठेवू. तर आम्ही आज आंदोलन, पण आज जमावबंदी टाकल्यामुळं आज आम्ही तिथं आंदोलन केलं नाही. तरी पण त्यामुळं जे अण्णांचे जे काही प्रेमापोटी जे काही समर्थक लोक आहेत ते आपरीनं त्यांचे आंदोलन आज त्यांनी चालू केलेले. आणि आजची जी घडामोड तुम्ही जर ऐकला असेल किंवा न्यायव्यवस्थेवर जर तुमचा विश्वास असेल, न्यायालयाने सुद्धा ज्या सुरेखा पाटील म्हणून आहेत त्यांनी सुद्धा समोरच्या सरकारी वकिलाला किंवा CID लोकांना की फक्त फोन कॉलवर तुम्ही 307 कसा काय मागू शकता, 302 लावू शकता फक्त एका फोन कॉलवर. आणि काल जो स्टंटचा प्रकार झाला, मी काल ओरडून सांगितलं होतं की शेवटी तरी कुणाच्या तरी हातामध्ये कुणाला तरी बळी पडलेली आहे. हे आज प्रकार आता एका स्टंटमुळं, लोकांच्या मागणीमुळं, चुकीच्या मागणीमुळं कोलं ते बरोबर अडकवलेलंच आहे. ठीक आहे, तुम्ही अडकवले ना, तुम्ही हे न्यायव्यवस्थेच्या ह्यानंच चालणार आहेत. कितीही तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न केला तरी सत्य काय हे समोर येणारच आहे. तुम्ही तुमचा खेळ केलेला आहे, तुम्ही तुमचे कारस्थान करून केलाय, तो केलेलाच आहे. ठीक आहे, अडकवलाय तर अडकवा तुम्ही. जे काय माझा व्यवस्था असेल तो मला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि माझा माणूस हा बाहेर, एवढंच मला सांगायचंय.
काल आपल्याला पोलिसांनी काल तुम्हाला आश्वासन दिलं होतं, काल तुम्ही तुमचं जे
दिवशी माझी मधून माझं आंदोलन हे चालूच राहणार. मी एक न्याय मागणारच आहे. जरांगे पाटलांना न्याय मागितला कुणी, संतोष देशमुखाच्या फॅमिलीने. संतोष जे काही कुकर्म झालं त्याला न्याय द्यायला आज जरांगे पाटील तिथे जातात. कोण देणार आहे? आज माझ्या नवऱ्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे. मी सुद्धा एक माय बहीण आहे, मी सुद्धा एक महिला आहे. तर आज महिला म्हणून मला न्याय कोण देणार आहे? ह्याच्यामध्ये जे काही कट कारस्थान केलं, जे डावपेच टाकले जात आहेत, जे काही गोष्टी तुम्ही पुढे आणून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही पूर्ण माझ्या नवऱ्याला वेठीस धरून त्यांना डांबून टाकलेले. ह्याचा न्याय मी आज जरांगेकडेच न्याय मागते माझा, की तुम्ही जसा आज मराठा समाज न्याय मागतात तर मी सुद्धा आज मराठा समाजाचीच व्यक्ती आहे. आज मी सुद्धा आज मराठातल्या माझ्या मराठा बांधवांना आणि माझ्या वंजारी समाजाच्या माझ्या दुसऱ्या मला सुद्धा न्याय पाहिजे. आज माया बहिणीवर जर अन्याय होत असेल त्यांच्या, तर तिला पूर्ण अधिकार आहे तो न्याय मागण्याचा, आणि तो न्याय मी आज मागणार आहे हे मला तुम्ही सांगावं. जातीवाद करून फक्त तुम्ही मराठा, संतोष भाऊ एकटेच मराठा समाज, मी सुद्धा मराठा समाज, मला सुद्धा न्याय मागण्याचा अधिकार आहे ना, देणार आहेत हे तुम्हीच मला सांगावं. जे काय चाललंय हे बंद करा. तुम्ही मीडिया ट्रायल करून स्टेप बाय स्टेप माझ्या नवऱ्याच्या एक एक गोष्टी बाहेर काढल्या, स्टेप सांगत जाईल. ज्यांनी ज्यांनी माझ्या नवऱ्याच्या गोष्टी बाहेर काढल्या त्यांचे ते सुद्धा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेपच तुम्हाला आणून दाखवणार आज मीडियाच्या समोर.